नमस्कार मंडळी. तर एक्झिक्युशन संपलं, पण थांबा, पिक्चर अभी बाकी है. जो पक्ष केस हरलाय तो काही गप्प बसायला तयार नाहीये. तो म्हणतोय, जज चुकले, मी नाही मानणार हा निर्णय. मग आता पुढे काय? इथेच तर सुरू होते खरी लढाई. आज आपण बोलणार आहोत फर्स्ट अपीलबद्दल. कल्पना करा की तुम्ही मैदानात आहात आणि ट्रायल कोर्ट म्हणजे फील्ड अंपायरने बोट वर केलं, तुम्ही आऊट. पण थांबा, खेळ इथेच संपेला नाही. तुम्ही म्हणजे हरलेला पक्ष हार मानायला तयार नाही. तुम्हाला वाटतंय की हा निर्णय चुकीचा आहे. तुम्हाला या निर्णयाला चॅलेंज करायचंय आणि इथूनच मंडळी सुरू होतो आपला दुसरा डाव, म्हणजेच अपील. ओके, हा फरक खूप महत्वाचा आहे, नीट लक्ष द्या. ट्रायलमध्ये आपण काय करतो? आपण पुरावे आणतो, साक्षीदार आणतो, बरोबर? पण अपीलमध्ये सगळं नाही चालत. अपीलमध्ये तुम्ही नवीन पुरावे नाही आणू शकत. तुम्हाला फक्त खालच्या कोर्टाच्या चुका दाखवायच्या आहेत. तुमचा फोकस फक्त एका गोष्टीवर असतो, हे सिद्ध करणं की जज साहेबांनी कुठेतरी चूक केली आहे. एकतर त्यांनी कायद्याचा अर्थ चुकीचा लावला किंवा एखाद्या महत्वाच्या पुराव्याकडे साफ दुर्लक्ष केलंय. So trial is about evidence, appeal is about mistakes. तर आजच्या या चर्चेत आपण काय काय पाहणार आहोत, एक नजर टाकूया. आपण सुरुवात करणार आहोत अपीलच्या दुसऱ्या डावाने. मग पाहणार आहोत की अपील हा नक्की हक्क आहे की नाही. त्यानंतर अपीलचे ग्राउंड्स काय असतात, ॲपेलेट कोर्टचे पॉवर्स काय आहेत आणि शेवटी यानंतर पुढचा मार्ग काय असतो. So let's get started. Okay, तर चला अपीलच्या सगळ्यात सगळ्यात महत्वाच्या भागाकडे वळूया. हा गोल्डन रूल आहे मंडळी. हा जर समजला नाही ना, तर पुढे सगळा गोंधळच होईल. आता एक साधा प्रश्न. आपल्याला असं वाटतं की ट्रायल कोर्टचा कोणताही निर्णय, एनी ऑर्डर, जर आपल्याला आवडला नाही तर आपण सरळ वरच्या कोर्टात जाऊन अपील करू शकतो. पण खरंच असं आहे का? Is it that simple? प्रत्येक निर्णयाविरुद्ध अपील करता येतं का? ह्याचं उत्तर आहे एक मोठं नाही. ॲब्सल्युटली not. लक्षात ठेवा, अपील हा आपला जन्मसिद्ध हक्क नाही. It's not a birthright. Appeal is a creature of statute. म्हणजे काय? म्हणजे त्याचा जन्म कायद्याच्या पुस्तकातून होतो. जर कायदा, अ स्पेसिफिक लॉ, तुम्हाला परवानगी देत असेल तर आणि तरच तुम्ही अपील करू शकता. Otherwise no chance. हा फरक समजून घेणं खूप गरजेचं आहे. Section nine of C P C काय म्हणतो? तो तुम्हाला कोर्टमध्ये दावा दाखल करण्याचा हक्क देतो. ही आहे कोर्टात प्रवेश करण्याची तुमची बेसिक की, मूळ किल्ली. पण अपील? अपील म्हणजे वरच्या मजल्यावर जाण्याची एक स्पेशल की आणि ही स्पेशल की तुम्हाला कायदाच देतो, specifically under sections like Section ninety six. So कोर्टमध्ये एंट्री करण्याचा हक्क आहे, पण वरच्या मजल्यावर जाण्याचा नाही. त्यासाठी कायद्याची परवानगी लागते. चला, हे समजून घेण्यासाठी आपलं आवडतं क्रिकेटचं उदाहरण घेऊयात, D R S, फील्ड अंपायर म्हणजे आपलं ट्रायल कोर्ट तुम्हाला आउट देतो. तुम्ही म्हणजे तो क्रिकेटर लगेच टी सिग्नल दाखवून रिव्ह्यू मागता. पण थर्ड अंपायर म्हणजे ॲपेलेट कोर्ट काय करतो? तो लगेच रिप्ले बघायला सुरुवात करतो का? नाही. तो आधी रूल बुक म्हणजे आपला सीपीसी चेक करतो की या डिसिजनसाठी रिव्ह्यू म्हणजे डीआरएस अलाउड आहे का. जर नियमात बसत असेल तरच तो रिप्ले बघतो. अपीलचं गणित अगदी अगदी तसंच. ओके, तर समजा रूलबुकने परवानगी दिली आणि आपलं अपील आता थर्ड एम्पायरकडे गेलंय. पण आता तिथे जाऊन नक्की आर्ग्यू काय करायचं? What are your grounds? आपण कोणत्या आधारावर सांगणार की खालच्या कोर्टचा निर्णय चुकीचा होता? Let's see. ही गोष्ट लक्षात ठेवा, सेक्शन नाईन्टी सिक्सच्या अंतर्गत जे First Appeal असतं ना, ते एक फुल रिहिअरिंग असतं. म्हणजे काय? म्हणजे ॲपेलेट कोर्ट फक्त लीगल मिस्टेक्स, कायद्याच्या चुका शोधत नाही, तर ते संपूर्ण केस पुन्हा एकदा तपासतं, इन्क्लुडिंग the facts. ते पुराव्यांचं पुन्हा एकदा ॲप्रिसिएशन करतं. This is huge. So basically first अपीलमध्ये तुमच्याकडे दोन वेपन्स आहेत. तुम्ही दोन फ्रंटवर लढू शकता. पहिलं, Questions of fact. तुम्ही म्हणू शकता, जज साहेबांनी एका महत्वाच्या विटनेसच्या साक्षीकडे पूर्ण दुर्लक्ष केलं किंवा हे डॉक्युमेंट फोर्जरी आहे याकडे लक्षच दिलं नाही. अँड दुसरं, क्वेश्चन्स ऑफ लॉ. म्हणजे तुम्ही म्हणू शकता, जज साहेबांनी चुकीचा सेक्शन अप्लाय केलाय किंवा त्या कॉन्ट्रॅक्टचा अर्थच चुकीचा लावला गेलाय. सो फॅक्ट अँड लॉ दोन्हीवर तुम्ही अटॅक करू शकता. पण एक गोष्ट इथेच क्लिअर करतो, हे फक्त फर्स्ट अपीलमध्येच शक्य आहे. जेव्हा केस सेकंड अपीलमध्ये हायकोर्टमध्ये जाते ना, तेव्हा तुम्ही फॅक्ट्सवर आर्ग्यू करू शकत नाही. तिथे फक्त आणि फक्त सबस्टॅन्शियल क्वेश्चन ऑफ लॉवरच बोलता येतं. म्हणूनच First Appeal ही एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. इथेच तुम्हाला फॅक्ट्स आणि लॉ दोन्हीवर तुमची बाजू मांडायची फुल संधी मिळते. राईट, सो तुमचं अपील आता थर्ड अंपायर म्हणजे अपेलेट कोर्ट समोर आहे. तुम्ही तुमचे सगळे पॉइंट्स मांडलेत. आता या अपेलेट कोर्टकडे काय पॉवर्स आहेत? ते काय काय निर्णय देऊ शकतात? सो ब्रॉडली स्पीकिंग, ॲपेलेट कोर्टकडे चार मेन पॉवर्स आहेत. फर्स्ट, कन्फर्म, म्हणजे ट्रायल कोर्टचा निर्णय बरोबर होता, तुमचा अपील खारिज. सेकंड, रिव्हर्स. ट्रायल कोर्टचा निर्णय चुकीचा होता, निर्णय पूर्णपणे उलटवला. थर्ड, मॉडिफाय, म्हणजे ट्रायल कोर्टचा निर्णय थोडा बरोबर, थोडा चूक, त्यात थोडे बदल केले. आणि fourth and very interesting, remand, म्हणजे केस परत खालच्या कोर्टकडे पाठवणं. आता हा रिमांड प्रकार काय आहे? Order forty one rule twenty थ्रीमध्ये हे छान समजावलंय. समजा ट्रायल कोर्टने तुमची केस फक्त एका प्रिलिमिनरी पॉइंटवर, फॉर एक्झाम्पल लिमिटेशनच्या मुद्द्यावरच डिसमिस केली, बाकी मेरिट्सवर काहीच ऐकलं नाही. अपॅलेट कोर्टला जर वाटलं की हा लिमिटेशनचा निर्णयच चुकीचा आहे, तर ते केस परत खाली पाठवतील आणि सांगतील की आता तुम्ही संपूर्ण केस मेरिट्सवर ऐका आणि नव्याने निर्णय द्या. हे अगदी असं आहे जसं एखाद्या विद्यार्थ्याला परीक्षेची नीट तयारी न केल्यामुळे पुन्हा परीक्षा देण्यासाठी पाठवले जातं. ऑल राईट, तर आपण आता शेवटच्या टप्प्यात आलो आहोत. Let's quickly summarise की आपण आज काय शिकलो. So the key takeaway from this discussion is, दोन गोष्टी. Section ninety six तुम्हाला अपील करण्याचा राईट देतो अँड Order forty one तुम्हाला त्याची प्रोसिजर सांगते. राईट अँड प्रोसिजर ह्या दोन गोष्टींवर संपूर्ण अपीलचं स्ट्रक्चर उभं आहे. पण अ, एक प्रश्न राहतोच. समजा तुमचं फर्स्ट अपील सुद्धा डिसमिस झालं, अपेलेट कोर्टने पण तुमच्या विरोधात निर्णय दिला, मग is this the end of the road, की यापुढेही एखादा रस्ता आहे, पुन्हा अपील करता येतं का? याचं उत्तर आहे हो, पण तो मार्ग खूप खूप कठीण आहे. It's like passing a camel through the eye of a needle. यालाच म्हणतात second appeal under Section hundred of C P C. आणि या नीडल्स आयबद्दल आपण बोलणार आहोत आपल्या पुढच्या भागात. तोपर्यंत लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि LawMinded_D N Mला सबस्क्राईब करायला विसरू नका. अभ्यास करत रहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.